बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. Maratha समाजाचा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ बंदला मोठा प्रतिसाद. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मराठा समाजाच्या नेत्यांपैकी एक मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवली सराटी येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाची दखल शासन घेत नसल्याच्या निषेधार्थ अखंड मराठा समाज देगलूरच्या वतीने सोमवार 23 सप्टेंबर 2024 रोजी देगलूर तालुक्यात एक दिवसीय बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला मोठ्या प्रमाणात जनतेचा प्रतिसाद मिळाला. काळजीपूर्वक सांगण्यात आले की देगलूर तालुका पूर्णपणे शांततेत बंद ठेवण्यात आला. बाजारपेठा, व्यावसायिक प्रतिष्ठाने आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प राहिली. बंदच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा व्यवस्था कडक ठेवण्यात आली होती. मराठा समाजाच्या या आंदोलनाच्या समर्थनार्थ अनेक संघटनांनी एकत्र येत बंदला पाठिंबा दिला. सदर बंदचे रीतसर निवेदन उपजिल्हाधिकारी कार्यालय, देगलूर येथे देण्यात आले होते. मराठा समाजाच्या मागण्यांची शासन दरबारी दखल घेण्यात यावी आणि मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचे सकारात्मक परिणाम व्हावेत, असा ठाम निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नांदेड जिल्हा कडकडीत बंद आहे. सर्व जनतेला आमची विनंती आहे, आमच्या पाठिंबा द्यावे सर्वजण. सर्व जनतेला, सर्व देगलूरवासियांना कळकळीची विनंती आहे. आज मनोजदादा जरांगे मराठाचे उपोषणासाठी बसलेत. आज राजकारणाचे जातीवादीमध्ये भांडणं लावायचे काही हे केले आहेत. हे ब्राह्मण आमचा फडणवीस जे आहे, हे आमच्या जरांगे पाटलाच्या एकाही गोष्टीवर त्यांना मान्य होत नाही. तरी आज देगलूर पूर्ण आज बंद ठेवण्याचं आम्ही आवाहन केले आहे. जर होत नसेल तर तीव्र आंदोलन करू, ही सर्वांना विनंती आहे.
समाजामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न झाला त्या ठिकाणी आरक्षणासाठी ओबीसी आणि
आज हे जाणून बुजून आज हे भारतीय जनता पार्टी या जातीवादीमध्ये एकमेकाच्या भांडणं व्हावे आणि यांना कुठेतरी याची भाजलेली पोळी आपण हे करून घ्यावं अशी त्याची हे आहे. आज पूर्ण महाराष्ट्र आज वर्षामध्ये सहावा हे उपोषण आहे त्यांचा जरांगे पाटलाचा. आज महाराष्ट्रभर सर्व जनता त्याची हवा कका करत आहेत, तरी हे प्रशासन हे काही आपल्याला बघू शकत नाहीत. म्हणून आज तीव्र आंदोलन व याच्या पुढे तीव्र आंदोलन करू हेच आमची विनंती आहे.
आज तुमच्या या तीव्र आंदोलनामध्ये या राजकीय कोणी पुढारी तुम्हाला सहकार्य करत आहेत का, पाठिंबा देत आहेत का?
नाही, राजकीय कुठलाही पुढारी याच्यामध्ये नाही.
इतर पक्ष
हे फक्त जरांगे पाटलाच्या याला शब्दाला मान ठेवून सर्व समाज बांधव, हे कोणीही कोणत्याही पक्षाचा हे नाही ना, कोणता BJP नाही ना भाजप नाही ना काँग्रेस नाही, कोणीच नाही.
प्रेमापोटी मार्केट आज ज्या पद्धतीने बंद करण्यात येते ते संपूर्ण व्यापारी आपला सहकार्य करत आहेत.
आम्ही व्यापाऱ्यांना विनंती करतो आहे, व्यापारी बी असं काही आपल्याला प्रतिसाद देत आहेत चांगला, असं काही विनंती आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने Degloor शहरामध्ये कडकडीत बंद करण्याचं आज या ठिकाणी निवेदन देऊन या संपूर्ण मार्केट बंद करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला दिसून येतो. कॅमेरामॅन इमान सोबत गिरीश पटेल, NCN Degloor.